अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 21 जूनला आहे वटसावित्रीची पौर्णिमा आणि वटसावित्रीची पौर्णिमा अर्थात आपल्या सर्व महिलांसाठी खूप खास असते आणि खूप विशेष असते. या दिवशी, या पौर्णिमेच्या दिवशी आपण सगळ्या महिला व्रत करत असतो आपल्या पतीसाठी. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे, जन्मोजन्मी हाच पती मला मिळू दे, यासाठी आपण व्रत करत असतो, वडाच्या झाडाची पूजा करत असतो, उपवास करत असतो. बघा, हा उपवास व्रत करण्यामागचं महत्त्व काय आहे, कारण काय? बघा, या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी माता सावित्रीने आपल्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते आणि तिने सत्यवानाची सेवा जी आहे ती वडाच्या झाडाखाली बसून केली होती आणि त्याच वडाच्या झाडाखाली यमराजाने सत्यवानाचे प्राण त्याला परत केले होते. म्हणून आपण सगळ्या सुहासिनी महिला या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करत असतो, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतो. आणि अर्थात बघा, पती पत्नी हे एकमेकांचे साथीदार असतात, जीवनाचे साथीदार असतात. त्याच्या पत्नीच्या प्रत्येक, पतीच्या प्रत्येक दुःखात, प्रत्येक सुखात पत्नी ही तितकीच वाटेकरी असते. कितीही भांडलो, कितीही वाद झाले तरीसुद्धा आपण थोड्या वेळाने कवीना एकत्र येतोच. कितीही बघा, आणि जेवढं भांडतो ना आपण तेवढं जास्त प्रेम देखील वाढत असतं. आणि अर्थात आपल्या पतीच्या सुरक्षिततेची आपण खूप काळजी करत असतो, त्याच्यासाठी अनेक सेवा करत असतो, उपाय करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला वटसावित्रीच्या पौर्णिमे दिवशी आपल्याला करायचा आहे. बघा, या दिवशी आपण अर्थात पूजा करतो, वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतो, धागे बांधतो, उपवास करतो, सगळ्या सेवा आपण आपल्या पतीसाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी करत असतो. पण तरीसुद्धा आपल्याला कुठेतरी एक काळजी असते, रुखरुख असते. बघा, आपल्या पती दररोज ड्युटीवरती जातात, कामावरती जातात, तरीसुद्धा सकाळ ते कामावरून घरी परत येईपर्यंत आपल्या जीवात जीव नसतो. बघा, हल्ली असं जीवनमान झालेलं आहे की सकाळी घरातून गेलेला माणूस संध्याकाळी घरी परत येईल की नाही अशी याची शाश्वती नसते. खूप काळ बदललेला आहे, जीवनमान इतकं म्हणजे बेकार झालेलं आहे की असं टीव्हीवरती तर अशा घटना, ॲक्सिडेंट असेल, कोणतेही कारण असेल, अनेक वाईट घटना, आजारपण जे काही असतं. मी आता तुम्हाला यामधून भीती घालत नाही आहे, पण ह्या घटना ज्या आहेत त्या सत्य आहेत आणि अर्थात आपल्या पतीची काळजी आपल्याला असते आणि म्हणून आपल्याला आपल्या पतीच्या हातामध्ये एक असा सुरक्षा कवचाचा धागा जो आहे तो वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला बांधायचा आहे. बघा, हा दिवस जो आहे तो अर्थात आपल्या सगळ्या सुहासिनींसाठी खूप खास असतो आणि हा दिवस जो असतो तो आपण आपल्या पतीसाठी समर्पित केलेला असतो किंवा या दिवशी आपण त्याच्यासाठीच सगळ्या सेवा उपाय करत असतो. तर हा उपाय जो आहे तुम्हाला या दिवशी आवर्जून करायचा आहे. बघा काय करायचं, तर तुम्हाला जी काही तुमची जी नेहमीची वडाची जी पूजा असते, व्रत असतं, उपवास असतो, तो तुम्हाला करायचा आहे. आता वडाच्या झाडाच्या सॉरी वटपौर्णिमेच्या दिवशी कोणती साडी नेसावी, कोणत्या कलरच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या चुका करू नयेत याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की चेक करा. पण या व्हिडिओमध्ये आपण एक धागा जो आहे जो आपल्या पतीच्या हातामध्ये आपल्याला बांधायचा आणि तो कशा पद्धतीने बांधायचा किंवा त्यावरती कोणत्या सेवा करून तो धागा बांधायचा याबद्दलची माहिती बघणार आहोत. बघा हा धागा आता तुम्ही जी तुमची पूजा आहे ती तुम्हाला करून पहिल्यांदा घ्यायची आहे. आता अर्थात वडाचं झाडाजवळ जाऊन तुम्हाला तुमची जी काही पूजा आहे ती करून घ्यायची, पण त्या पूजेमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा जो लाल पिवळ्या कलरचा जो धागा असतो तो धागासुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. त्या धाग्याची सुद्धा तुम्हाला तिथे वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा वाहून या धाग्याची सुद्धा पूजा करायची आणि त्यानंतर घरी येताना हा धागा जो आहे तो तुम्हाला परत घेऊन यायचा आहे. आता परत घरी आल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरापुढे बसायचं आहे. त्यानंतर बघा हा लाल पिवळा जो धागा असतो ना सौभाग्यकारक असतो आणि असाच धागा तुम्हाला घ्यायचा आहे, दुसऱ्या कोणत्याच कलरचा धागा तुम्हाला घ्यायचा नाही. तर हा धागा तुम्हाला घ्यायचा आहे, देवघरापुढे बसायचा. त्यानंतर हा धागा जो आहे तो तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला महाराजांची स्वामींची एक माळ, श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. एक माळ जमलं तर करा, 11 माळी केला तर अतिशय उत्तम. एक माळ करा, 11 माळी करा, जेवढी तुमची यथाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. असा हातात घट्ट पकडायचा, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची. त्यानंतर 11 वेळा तारक मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. बघा तारक मंत्र हा कोणत्याही संकटातून तारणारी ही सेवा आहे. तारक मंत्र आपल्या महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेला एक अनमोल ठेवा आहे आणि जी तारक मंत्रात ताकद आहे ना ती कशातच नाही. खूप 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 प्रभावी सेवा आहे. आणि आपण तारक मंत्राचं पाणीसुद्धा रोज अभिमंत्रित करून ते पित असतो, आपल्या सर्वांना माहीत आहे, ती सेवासुद्धा आपण करत असतो. तर आता ही सेवा करायची आहे. तर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करून झाल्यानंतर 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र 11च वेळा म्हणणं अनिवार्य आहे. ताई एक वेळा म्हणू का, 2 वेळा म्हणू का, अजिबात नाही. 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळ महामृत्युंजय मंत्राचा, महामृत्युंजय जपाचा एक माळ करायची आहे. महामृत्युंजय मंत्र एक माळ तुम्हाला जपायचा आहे. तर या सगळ्या सेवा ज्या आहेत, श्री स्वामी समर्थ, तारक मंत्र आणि महामृत्युंजय मंत्राचा जप, ह्या तिन्ही सेवा ज्या आहेत खूप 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 प्रभावी आहेत. आणि या तिन्ही सेवा तुम्हाला या दोऱ्यावरती म्हणजे सॉरी या धाग्यावरती करायच्या आहेत. आणि या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर हा धागा जो असतो तो साधासुद्धा धागा राहिलेला नसतो.
तो अभिमंत्रित धागा असतो. महाराजांची शक्ती, त्या सेवेंची शक्ती या धाग्यामध्ये उतरलेली असते. आणि हा धागा जो आहे, हा अभिमंत्रित जो धागा आहे तो तुम्हाला तुमच्या पतीच्या हातामध्ये बांधायचा आहे. आता तुम्हाला पतीच्या तुमच्या उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. आता ताई म्हणाल की आमचे पती बांधून घ्यायला तयार नाहीत. बघा, एखाद्याचं कसं असतं ना की मनात काहीतरी संशय घेतात, काहीतरी वेगळंच मनात आणतात की हे माझ्यावरती काय करते, कसला दोरा बांधते. तर तुम्ही हा धागा जो आहे तो एका पुडीत बांधून त्यांच्या कायम सोबत राहील अशा ठिकाणी ठेवा. म्हणजे त्यांच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये, त्यांच्या बॅगेमध्ये, म्हणजे जेणेकरून तो त्यांच्या कायम सोबत राहील अशा ठिकाणी तुम्ही हा धागा ठेवू शकता, पुडीमध्ये बांधून, एका पेपरमध्ये बांधून. आणि जर ते बांधून घ्यायला तयार असेल तर अतिशय उत्तम. आता हा धागा जो आहे तो तुम्हाला अशाच प्रकारचा घ्यायचा आहे. बघा, ही सेवा तुम्ही कराल तर नक्कीच तुमच्या पतीवरती जे काही संकट येणार आहे, आता मी खरंच सांगते, यातून तुम्हाला भीती दाखवते किंवा काय असं अजिबात नाही. फक्त एक सेवा आणि एक उपाय सांगण्याचा माझा उद्देश आहे. जो उपाय तुम्ही कराल तर नक्कीच तुमच्या पतीवरती जे काही पुढच्या काळात संकट येणार होतं ते टळून जाईल किंवा महाराजांचं एक सुरक्षा कवच तुमच्या पतीच्या सोबत अखंड राहील. आणि तुमच्या मनात जी काही भीती असते, बघा, हा सेवा उपाय करताना अर्थात तुमच्या मनामध्ये विश्वास, भक्ती, श्रद्धा असली पाहिजे. कोणतीही सेवा आपण करू ना त्यावेळी आपल्या मनामध्ये एक श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे आणि तरच ती सेवा फलित होते, त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. बघा, एखाद्याने सांगितलंय मग करून बघूया काय होतंय, काय गुण आला तर आला, नाही तर नाही, असं अजिबात नाही. बघा, ज्यावेळी तुमचा पक्का विश्वास असतो ना त्यावेळी 100% त्याचं फळ आपल्याला मिळतच असतं. आणि हा उपाय जर तुम्ही कराल तर नक्कीच त्याचा तुम्हाला अनुभव येईल. आणि तुमच्या मनात जी कायम भीती असते ना तीसुद्धा तुमच्या मनाची भीती कायम जाईल की बाबा माझे मिस्टर बाहेर गेलेले आहेत, कधी येतील, काय ते व्यवस्थित असतील का, त्यांनी काय त्याच्यावरती काहीतरी घडलं नसेल, असे बरेच विचार. बघा, एखाद्या वेळेस आपल्या मिस्टरांना लेट झाला, उशिरा म्हणजे घरी यायला, तर आपण किती काय काय विचार करत असतो, बाबा काय झालं असेल, किंवा कधी कधी काय होतं की फोन लागत नाही, मग अनेक वाईट विचार. बघा, चांगले विचार तर आपल्या मनात काही येतच नाहीत, वाईटच विचार येत असतात की काय झालं असेल काय नाही. तर ही भीती जी आहे ती तुमच्या मनातून 100% निघून गेलेली असेल का, तर हा महाराजांचा सुरक्षा कवचचा जो धागा आहे तो त्यांच्यासोबत आहे. आणि अर्थात हा धागा जर त्यांच्यासोबत आहे तर महाराजसुद्धा त्यांच्या पाठीशी नक्की आहेत असा विश्वास आपल्या मनामध्ये नक्की असतो. आणि जी आपल्या मनामध्ये भीती असते ना ती कायम जी निघून जाईल. आणि बघा, जरी तुमच्या म्हणजे काही झालं, संकट आलं तरी संकटातून ते जे व्यक्ती आहे ते 100% त्यातून निर्विघ्नपणे त्यातून मुक्त होतील आणि त्याची तीव्रता जी आहे ती सुद्धा कमी व्हायला मदत होईल. इतका हा प्रभावी धागा आहे. तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि वटसावित्रीच्या पौर्णिमे दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा, सर्वात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत रहा. श्री स्वामी समर्थ.